ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या बीड शहरातील पूर्वेकडील टेकड्याच्या पायथ्याशी असलेले माता खंडेश्वरी देवीचे मंदिर या ठिकाणी आज आपण आलो आहोत. आज या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सव सुरू होत असून आपल्यासोबत आहेत मंदिरचे पंडितजी पुजारी, यांना आपण काही प्रश्न विचारूया. आजपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतोय.
सुरू होतं हा बावीस नऊ दोन हजार पंचवीसचा नवरात्र, बावीस नऊ दोन हजार पंचवीसचा नवरात्र महोत्सव आज सुरू होत आहे. आजचे घटस्थापनेचे यजमान गोपीशेठ अग्रवाल आहेत. नऊ दिवस इथे पूर्ण नवरात्र चालू असते. दहाव्या दिवशी नवव्या दिवशी पारणा व इथं महाप्रसादाचा केला जातो. विश्वस्त मंडळ हे महाप्रसाद करतात व दसरा उत्सवचा द दहाव्या दिवशी दसरा असतो व रात्री साडेसात वाजता रावण दहनाचा कार्यक्रम पार पडतो. तिथून मोठं शिलांगण चालू होतं.
निश्चितच नवसाला पावणारी माता खंडेश्वरी देवी मंदिर या ठिकाणी नऊ दिवस देवीची आराधना भक्तिपूजा केली जाते आणि नऊ दिवसाच्या नंतर दहाव्या दिवशी शिलांगण खेळले जाते आणि विजयादशमी दसरा या या दिवशी रावणाचे दहन या ठिकाणी केले जाते. काळोजी धनगर यांनी हे मंदिर बांधलं असून प्राचीन मंदिर, या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांच्या काळात झाला असून त्यानंतर काळोजी धनगर यांचे वंशज ते आजही या मंदिराचे पुजारी आहेत. तुमची कितवी पिढी आहे की या ठिकाणी तुम्ही पूजा करता मंदिरची?
या या ठिकाणी मंदिराची आम्ही पूजा करतो. आज बारावी तेरावी पिढी चालू आहे आमची. आज आज तागायत मी अंबादास धोंडीराम गुरव पुजारी बोलतो, खंडेश्वरी देवी मंदिर. आमची आज बारावी तेरावी पिढी चालू आहे मातेची सेवा करण्यामध्ये आणि आज तागायत करत आहोत आणि इथून पुढं बी वंशपरंपरेने करत राहणार.
या खंडेश्वरी देवी मातेची अशी आख्यायिका आहे की एक मेंढपाळ या ठिकाणी मेंढ्या पाळायचं काम करायचा आणि मेंढ्या पाळत असताना त्याला तो एवढी देवीची भक्ती करायचा, त्याला रेणुका माता प्रसन्न झाली होती आणि रेणुका माताने त्याला साक्षात दर्शन दिले आणि रेणुका मातेने त्याला सांगितले की तू वर माग की तुझी काय इच्छा आहे भक्ता, मी ती इच्छा तुझी पूर्ण करण्यास तयार आहे. तर त्यावेळी त्या मेंढपाळाने असे सांगितले की देवी माते, मी आता खूप थकलो आहे, मी आता या ठिकाणी येऊ शकत नाही, मी आता वृद्ध झालो आहे, पण मी आता काही तुझ्या दर्शनाला इथपर्यंत पोहोचणं शक्य नाही, तर देवी माते तू माझ्या मागे चल. तर देवीने प्रसन्न होऊन त्या भक्तास, त्या मेंढपाळास सांगितले की ठीक आहे, मी तुझ्या मागे येत आहे, पण एक अट अट अशी आहे की तू पुढे जात असताना मागे वळून पाहायचं नाहीस. मेंढपाळ हो म्हणाला, पण पुढे गेल्यानंतर त्याच्या मनात अशी शंका आली की देवी माता आपल्या मागे येते आहे का नाही. त्याने असं किंचितसं वळून पाहिलं आणि वळून पाहताच त्या ठिकाणी रेणुका माता स्थ- स्थिर झाली आणि स्थिर झालेलं ठिकाण म्हणजेच माता खंडेश्वरी देवी मंदिर. आणि ज्या सेवेत खंड पडला, जे देवीचं व- त्याला वचन दिलं होतं त्या वचनाची पूर्तता झाली नाही, त्यास खंड पडला, म्हणून त्या देवीच्या ठिकाणास त्या मातेस खंडेश्वरी देवी असे नाव रूढ झाले. असे हे माता खंडेश्वरी देवीचे मंदिर. या ठिकाणी खूप मनोभावे पूजा अर्चा केली जाते आणि ही अ, प्रत्येक भक्तांची इच्छा ही खंडेश्वरी माता नक्कीच पूर्ण करते. असा या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सव सुरू होत आजपासून सुरू होणार असून दुर्गाष्टमी या दिवशी या ठिकाणी विशेष पूजा आयोजित केली जाते. नवमीस अ, नवमी समाप्ती होते आणि विजयादशमी दसरा या ठिकाणी शिलांगण खेळले जाते आणि रावणाचं दहन केले जाते. कॅमेरामन मुकुंदसह मी वैभव जैन, लोकाशा टीव्ही.